नमस्कार, the Smita's one या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला फोडणीच्या वरणाची रेसिपी दाखवणार आहे. इथे डाळ घेतलेली आहे शिजून, ती हलवायची आहे. इथे तेल घेतलेलं आहे अर्धा चमचा, मोहरी टाकली आहे, नंतर जिरं टाकलं आहे, ते तडतडलं की हिंग टाकायचं आहे थोडंसं. त्याच्यानंतर हे लसूण घेतलेलं आहे. लसूण आपली किसणी असते त्याच्यात किसायचं आणि मग लसूण घ्यायचं, किंवा टेचून घेतलं तरी चालेल किंवा चिरून घेतलं तरी चालेल. त्यानंतर कढीपत्ता टाकला आहे, तो छान तडतडला की टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो टाकताना त्यामधल्या बिया काढायच्यात आणि मग टाकायचं आहे, म्हणजे मग त्याचा त्रास होत नाही. इथे हळद टाकलेली आहे. हे चांगलं परतून घ्यायचं. हे परतताना शिजलं टोमॅटो की ते दाबून घ्यायचं, म्हणजे त्याचा वास वरणाला लागतो छान आणि त्याची चवही चांगली लागते. हे नेहमी करत जा, भाजीला जरी केलं तरी टोमॅटो टाकल्यावर असं दाबून घ्यायचा शिजल्यावर. इथे डाळ टाकलेली आहे हलवून छान. त्याच्यानंतर मीठ टाकलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घेऊ शकता. कोथिंबीर टाकलेली आहे. आणि हात हलवायचे. हे मोठ्या गॅसवरच करायचे आणि तो साईडला जो फेस येईल तो काढून टाकायचा, कारण हा फेस म्हणजे पित्त होत नाही, त्याच्यामुळे हे काढून टाकायचं पूर्ण सगळीकडनं. वरणामुळं पित्त होतं बरेच जण म्हणतात, त्यामुळे मग ते काढून टाकायचं. इथे झालेलं आहे आपलं वरण रेडी. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला.